Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वर्गीय श्री महेंद्र अमलोकचंदजी बांठिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ Giants group of Panvel, Jain Shwetambar Sthanak trust Panvel आणि आनंद धार्मिक ग्रुप आणि neo clinic and eco centre यांच्या सहकार्याने एक मोफत शिबिर आयोजण्यात आलेले आहे. हे मोफत शिबिर जैन स्थानकात 3 मार्च रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. या शिबिरामध्ये जे टेस्ट होणार आहे ते मी डॉक्टर निलेश एम बांठिया यांनी काही टेस्ट ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण शुगरचा checkup, HbA1c, lipid profile, haemoglobin, thyroid checkup, PFT, neuropathy, fibroscan, LFT, serum uric acid, ECG, BP checkup असं पूर्ण चेकअप ठेवलं. हे सगळे चेकअप एका माणसाने केलं तर ऑलमोस्ट त्याचं फुल हेल्थ चेकअप होऊन जाईल. त्याचबरोबर दंतचिकित्सा आणि अस्थिचिकित्सा पण त्याच्यात आयोजण्यात आलेले आहे. अस्थिचिकित्सा डॉक्टर मंदार शाह हे करणार आहेत आणि त्याच्यामध्ये बोन डेन्सिटोमेट्री ते करतील. तर हे शिबिर पूर्ण मोफत आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा फायदा घ्यावा. धन्यवाद.